अरे मुंबईत लय पाऊस झालेला दिसतोय, काय मजा आहे ताज हॉटेलला.
तुम्हाला अक्षरशः सांगतो, 3 कोटी रुपये डील होती आज. अहो, लय महत्वाची अपॉइंटमेंट होती. ड्रायव्हर जा तू गाडी घेऊन ये. हा, या काय अर्ध्या तासात कंप्लीट तुमच्या पैसे आलो मी. हा.
द्या मग भेळ काय भाऊ. अरे भाऊ, आपल्या गावात पैसा असताना आपण ताज हॉटेलमध्ये जाऊन भेळ खाल्ली, मग पैसा थोडा प्रॉब्लेम आहे आजकाल.
हा ड्रायव्हर कुठे आहे तू? अर्धा तास झाला मला तू इथं थांबवलं. इथं मला एक एक मिनिट महत्वाचा. इथं टॅक्सीवाले येऊन विचारतात मला गोपी शेठ कुठं जायचं, ती फॉर्च्युनर काय तिथं काय पार्किंग मध्ये लावाय घेतली का?
अरे होतं गरीब गोपे.
ए बावळाट, कोण गरीब? अरे तू गोपी शेठला गोप्या गरीब म्हणतो का? अरे तू गरीब, तो खानदान गरीब. जेवढी तुझी किंमत आहे ना तेवढं मा ब्रँडेड ब्राडाचं घड्याळाचे 2.5 लाख रुपयाचा, कुशल गोप्या गरीब.
अरे गोप्या, ताज हॉटेलमध्ये तुला वेटरची नोकरी लागली काय?
काय वेटर? 2च मिनिटं थांब, तुला फॉर्च्युनर आल्यावर कळेल.
फॉर्च्युनर? अरे या भिकाऱ्याचे तर दिवस बदलले. मला वाटलं 3-4 महिन्यापासून MIDC जातो काय. सकाळी सकाळी 6ला डबा भरायचा आणि डायरेक्ट संध्याकाळी 5 वाजता घरात.
अरे भाऊ, दिवस बदलाय काही वेळ नाही लागत. थोडे दिवस काय आम्ही गावातून गायब झालो, तुम्हाला तर डायरेक्ट आम्ही काही वाटायला लागलो. आधी त्या हॉटेलमध्ये मी बशा धुतलेले, तुला तेवढं आठवतंय ना? आता माझे बुट पुसायला लोक आहेत.
जाऊ दे आता, तो दिवस बदललेच आहेत, तर ताज हॉटेलमध्ये आपल्याला चहा पाणी तरी पाज.
अरे तुला ताज हॉटेलमध्ये चहा प्यायला न्यायचं मग तुझे बुट्ट 150 रुपयाचे, तुला ताज हॉटेलमध्ये नेऊ का? आणि तुला जर मला भेटायचं असेल ना, माझी अपॉइंटमेंट काढ आणि मग मला भेटायला ये.
अरे एक काळ होता मी याच्या घरी ग्रामपंचायत हटकून पाणी सुटून देत नव्हतो आणि हा माणूस मला अपॉइंटमेंट देतोय. आपल्या हाय तशा पिशा भारान चला आपल्या घरी.
गोप्या कुत्रा आणलं काय? अरे भाऊ, कुत्रा नाही, वाघ आहे वाघ. तुला समजलं का? कुत्रा मित्र म्हणशील तर असा मार खाशील ना, तुला अक्षरशः सांगतो. सोडू काय मग लगेच? लय शेजार बाजारचे नाही तो भांडण करतात. आता या ना, आता वाघ आणलाय नडायला. भेतात काय मला? ए मम्मी चपाती आण. तुम्हाला सांगतो, कुत्र सांभाळाय स्पेशल माणूस तुला. आमच्या घराला कुलूप नाही, पण कुत्र सांभाळाय माणूस तुला नाद झाला पाहिजे ना गावात. अचानक कुणी चोरून बिरून नेलं, नजर लागली एक तर उगव नको व्हायला कुठं ना. हा चिकन वाले का? हा, ते कोंबड्यांचे उरलेले पाय बी मुंडके बिनके ना तेवढे संध्याकाळी बांधून ठेवा.
आज पैसे लागते ना भाऊ चिकनचे.
हा, 50 एक रुपयाचे कर राहू देतो पैसे.
हा.
बरोबर चालेल. तुला सांगतो अशी टन आता तू घराची काळजी घे. कुत्र गावात फिरायला चालले. जर का गावात कुणी माझ्या नजर वरती करून जरी पाहिले ना तरी डायरेक्ट मोकळं सोडून देणार याला. आणि होऊन दे काय व्हायचं ते. ए, चल रे.
होय भाऊ, हे कुत्रा दे हाकलून, लय वैताग झालाय आम्हाला आधी.
हाकलून दे म्हणजे हाकलून बिकलून नाही, मला भाकर नाही दिली तरी चालेल, पण या कुत्र्याला भाकर दिली पाहिजे. तुम्ही जर या कुत्र्याला घरात नाही ठेवलं, तुम्हाला अक्षरशः सांगतो आज मी घर सोडून जाईल.
हा, झाड खावा.
मला लोक सांगू अशी टन गेले कुत्र. अरे भाऊ, तुला सांगतो, गावात सगळ्यात पहिल्यांदा इंग्लिश कुत्रा आपण आणले या गावात. काय लागले लोक, तुला अक्षरशः सांगतो, हे कुत्रा आणले तुला माहिती का इतका जीव लावतोय मी याला. छो, छो. तुला सांगतो, कुत्र्याला जर छो म्हणलं ना तर डायरेक्ट पुढच्या गल्लीत जाऊन पळत, डायरेक्ट लोकांच्या बाहेर. हॅलो.
गोपी शेठ आणलं ना कुत्रा, आता त्याची काळजी घ्या.
हा, नाही नाही डॉक्टर, कुत्रा आणले. कुत्र्याची इतकी खतरनाक काळजी आहे, त्याला सकाळ दुपार संध्याकाळ मला भाकर नाही, पण त्याला चिकन आणि मटन जे नाही ते आव आणते तर त्याला डायरेक्ट लंच टाइम लागते. तुला सांगतो, कुत्रा आणताना घरातल्यांनी सुद्धा विरोध केला. पहिल्या दिवशी काय नाही, दुसऱ्या दिवशी काय नाही, तिसऱ्या दिवशी डायरेक्ट गौंडी बोलावलं त्यांना बांधकाम. अरे याला हागायला मुतायला सेपरेट संडास केले. तुला सांगतो, माझी काळजी मी स्वतःची घेत नाही तेवढी माझ्या कुत्र्याची घेतोय. चल रे भाऊ.
याच्या लग्नाला जायचं राहिलं भाऊ, पण काय नाही, जाता येईन उद्या तर आहे.
काय भावड्या, वळखलं का?
कोण गरीब आला ह्यो?
अहो, त्या दिवशी कार्यक्रमामध्ये भेटलो होतं आपल्याला.
हा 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 भेटलो असेल, भेटलो असेल.
हा, त्या दिवशी तुम्ही म्हणले होते स्थळ आहे आमच्या शेजारी.
स्थळ?
काय झालं ते?
अरे 25चा होऊन 10 वर्ष झाले तुला, आता तू 35चा दिसू राहिला आणि तुला स्थळ बघायचे का?
अहो, तुम्ही तर म्हणले होते त्या दिवशी स्थळ तुम्हाला जमन म्हणून, आणि आता काय एवढं राग होता?
अरे तू MIDC जातो, तुझे हप्ते तर किती गाडीचे. अरे तू सोडून दे आता लग्नाचं, तू नाही शक्य आता.
दादा, असं काय बोलू नका राव, नाटक लाव.
सोडून दे, आशा आशा सोडून दे.
हा?
गरीब लोक कुठून येतात काय माहिती बाई, मोठे लोक.